नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये 18 लाख हेक्टर नुकसान, सविस्तर वाचा. अतिवृष्टीचा किती जिल्ह्यांना फटका, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राज्यात ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी महापुरामुळे 18,85,714 हेक्टरचे नुकसान झाले. अतिवृष्टीचा 33 जिल्ह्यांना फटका बसला आहे. या संकटांच्या काळात शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यांतील पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित पंचनामे पूर्ण करून तात्काळ मदत देण्यात येईल, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. राज्यात पावसाचे थैमान चालू असून गेल्या 2 महिन्यात अतिवृष्टीमुळे पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील तब्बल 30 जिल्ह्यांतील 195 तालुक्यांमध्ये मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे 654 महसूल मंडळांमधील खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. 2 महिन्यात सुमारे 17,85,714 हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहे. अद्याप पंचनामे करण्याचे काम सुरू आहे, त्यामुळे नुकसानीत वाढ होण्याची शक्यता आहे. पण शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, असे भरणे म्हणाले. मराठवाड्यात पावसाचा जोर जास्त आहे. नांदेड, वाशिम, यवतमाळ, buldhana, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, Amravati, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुण्यात नुकसान झाले आहे. सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग या पिकांचे सर्वाधिक नुकसान झाले आहे. काही ठिकाणी भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी व हळद पिकांनाही फटका बसला आहे. जिल्ह्यांनी बाधित क्षेत्र: नांदेड 7,28,049 हेक्टर, वाशिम 2,03,098 हेक्टर, यवतमाळ 3,18,860 हेक्टर, धाराशिव 1,97,610, अकोला 1,70,466 हेक्टर, सोलापूर 47,266 हेक्टर, buldhana 89,782 हेक्टर. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.